महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाच्या माध्यमातून राज्यभरामध्ये 12वीची परीक्षा आजपासून सुरू झाली आहे. या परीक्षेला 15,05,037 विद्यार्थी बसले आहेत. तर यामध्ये 8,10,348 मुलं, 6,94,752 मुली तर 17 ट्रान्सजेंडर परीक्षा देणार आहेत, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिली. 10,550 कनिष्ठ महाविद्यालयांमधून विद्यार्थ्यांची नोंदणी झाली असून 3373 मुख्य केंद्रावरती परीक्षा होणार असल्याचं यंदा पाहायला मिळालंय. यावेळी शरद गोसावी पुढे म्हणाले की पुणे, नागपूर, संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या 9 विभागीय मंडळांतर्गत 12वीच्या परीक्षेला उद्यापासून सुरुवात होत आहे. यंदाच्या वर्षी 12वीची परीक्षा 10 दिवस अगोदर होत आहे. ही परीक्षा लवकर घेतल्याने निकाल लवकर लागेल. 15 मेपर्यंत 12वी आणि 10वीचा निकाल लागण्याची शक्यता आहे. विज्ञान शाखेला 7,68,967 विद्यार्थी, कला शाखेला 3,80,410 विद्यार्थी, वाणिज्य शाखेला 3,19,439 विद्यार्थी, तर किमान कौशल्य आधारित अभ्यासक्रमास 31,735 विद्यार्थी, टेक्नॉलॉजी सायन्ससाठी 4,486 असे एकूण 15,05,037 विद्यार्थी यंदाही परीक्षा देणार आहेत.